Jesus! <tries> Jesus!

पुढे मी पुढे त्यांना माहिती आहे सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा किल्ला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार फोमदा राजे निंबाळकर चालत दुसऱ्या टर्म मध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे उद्योजकांचा प्रेम करणारा हा जिल्हा आहे महाविकास आघाडीचे उमेदवार उमराजे निंबाळकर यांचा मागील पाच वर्षामध्ये जो जनसंपर्क होता जे विकासाची कामं होतं या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक नी हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला शंभर टक्के खात्री होती त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजय करणार प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून देखील विजय त्यांचा विजय होणार असं बोललं जाते मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी तीस तीन राऊंड थांबले तर त्यांना मी बक्षीस जाहीर करतो कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढे त्या त्या काउंटिंगच्या रूममध्ये थांबणार देखील नाही ताजे अपडेट मिलने उस्मानाबाद न्यूजला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करना विसरू नका